नमस्कार मंडळी, जून महिन्याचा पहिला रविवार फादर्स डे म्हणून साजरा केला जातो. यावेळी बरेचसे लोक सोशल मीडियावर वडिलांचे फोटो शेअर करत त्यांना शुभेच्छा देतात. मात्र एका मराठमोळ्या अभिनेत्याने आणि त्याच्या बहिणीने त्याच्या कलाकार वडिलांना फादर्स डेचं एक अनोखं गिफ्ट दिलं आहे. तर अभिनेते सुनील तावडे हे गेले कित्येक वर्ष मराठी मनोरंजन सृष्टीत प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहेत. या अभिनेत्याला त्याच्या मुलांनी म्हणजे शुभंकर तावडे आणि शुभंकरची बहीण अंकिता हिने वडिलांना मुंबईमध्ये हक्काचं घर खरेदी करून दिले. या संदर्भातील फोटोज अंकिताने तिच्या सोशल मीडियावर शेअर केले आहेत. मुंबईमध्ये आपलं हक्काचं घर असावं अशी सुनील तावडे यांची मनापासून इच्छा होती. ही इच्छा त्यांच्या मुलांनी पूर्ण केली आहे. योगायोग म्हणजे फादर्स डेच्या दिवशी सुनील यांना घराची भेट देणं हे त्यांच्यासाठी खूपच खास होतं. या सर्वांचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळतोय. दरम्यान सुनील तावडे यांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर मराठी मनोरंजन सृष्टीतील नाटक, चित्रपट आणि मालिका या तिन्ही माध्यमातून ते सध्या प्रेक्षकांचं मनोरंजन करतायत. सुनील यांचा मुलगा शुभंकर तावडे हा सुद्धा तिन्ही माध्यमातून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करतोय. तर सुनील तावडे यांना नवीन घरासाठी आपल्या चॅनलकडून सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.